नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar G R आणि योजना या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत महत्त्वाची माहिती आपण पाहणार आहोत, ती म्हणजे आपले सरकार सेवा केंद्र या जिल्ह्यासाठीचे अर्ज सुरू झालेले आहेत. म्हणजेच धुळे जिल्ह्यासाठी जे काही अर्ज आहेत ते सुरू झालेले आहेत. त्याची तारीख आहे सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपर्यंत तुम्हाला अर्ज सादर करायचे आहेत. नेमकी सविस्तर प्रोसेस काय आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
पाहू शकता की आपण धुळे जिल्हा डिस्ट्रिक्ट धुळेवरती आपण इथं आलेलो आहोत. इथं आल्याच्यानंतर थोडंसं खाली स्क्रोल डाऊन करून घ्या. त्यानंतर मग इथं खाली नवीन काहीमध्ये पाहू शकताय तुम्ही की इथं आपले सरकार सेवा केंद्र माही सेवा केंद्र मंजूर करण्याबाबत दिलेलं आहे. त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्याच्या नंतर इथं प्रारंभ तारीख पाहू शकताय तीस जानेवारी दोन हजार सव्वीसला सुरुवात झालेली आहे आणि शेवटची तारीख सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस आहे अर्ज करण्याची. त्यावरती क्लिक करून आपण आता इथं सविस्तर पाहणार आहोत. इथं पाहू शकता की जिल्हाधिकारी कार्यालय धुळे ह्याच्यामध्ये देण्यात असताना इथं देण्यात आलेलं आहे की धुळे जिल्ह्यातील पाहू शकता इथं तुम्ही स्क्रीनवरती धुळे जिल्ह्यातील शहरी व ग्रामीण भागासाठी नवीन आपले सरकार सेवा केंद्र मंजूर करण्यात आवश्यक आहे. त्याच्यासाठी जाहिरात प्रसिद्धी देण्यात आलेली आहे तीस जानेवारी दोन हजार सव्वीस. अर्ज स्वीकारणे तीस जानेवारी सव्वीस ते सत्तावीस फेब्रुवारी सव्वीस. त्यानंतर ह्याच्यामध्ये जे काही अटी निकष देण्यात आलेले आहेत, अर्जदार एकाच केंद्रासाठी अर्ज करावा, दोन अर्ज आढळल्यास अर्जावर निर्णय घेण्यात येईल, म्हणजेच दोन अर्ज आढळल्यास प्रथम अर्जावर निर्णय घेण्यात येईल. त्यानंतर अर्जातील मजकूर संपूर्ण भरणे हा आवश्यक आहे. त्यानंतर C S C I D असणं बंधनकारक आहे आणि सी एस सी केंद्राचे पंचवीस गुण तुम्हाला असतील तर मिळतील, नसतील तर मिळणार नाहीत. बारावी पास आवश्यक आहे, M S C I T पाहिजे किंवा तुमचं ट्रिपल सी पाहिजे, त्यांच्याकडं स्वतःचं पॅन कार्ड, आधार कार्ड पाहिजे. त्यानंतर तुमचं पोलीस व्हेरिफिकेशन तुमच्याकडं पाहिजे. त्याच्यानंतर पुढे चालून जर पाहिलं त्याच्यामध्ये तर जी काही रहिवासी आहे, म्हणजे ज्या ग्रामपंचायत व ज्या शहरी रतीच्या ठिकाणी मंजूर करावायचा आहे रहिवासी त्याच ठिकाणचा असावा असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे भौतिक क्षेत्रातील रहिवासी असणं आवश्यक आहे. इंग्रजीचं ज्ञान आणि मराठीचं ज्ञान असणं हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. ज्या ग्रामपंचायत किंवा नगर क्षेत्राचा रहिवासी आहे त्याच ठिकाणी तुम्ही अर्ज किंवा करणं गरजेचं आहे, अन्यथा तुमचा अर्ज हा नाकारण्यात येईल. कुटुंबात यापूर्वी आपले सरकार सेवा केंद्र नसलेलं पाहिजे किंवा तुम्ही शासकीय, निमशासकीय, महामंडळ, बँक कर्मचारी नसावा. जाहिरात प्रसिद्ध केल्यापासून जे रिक्त जागा आहे त्याच जागेवर अर्ज करावा, म्हणजे गावाची यादी पाहायची आणि त्याच पद्धतीनं तुम्हाला अर्ज करायचा आहे. एकापेक्षा संख्या जास्त अर्ज तर एका ठिकाणी जर आले असतील तर त्याच्यामध्ये शासन निर्णय क्रमांक जे काय असेल त्याच्या पद्धतीनं ते मुलाखती वगैरे घेऊन करणार आहेत.
केंद्रांची संख्या कमी जास्त करण्याचा अधिकार हा जिल्हाधिकारी कार्यालय यांच्याकडे असेल आणि केंद्र सरकारचा जो काही नमुना आहे तो नमुना संकेतस्थळावर दिलेला आहे, तो आपण पुढे पाहणारच आहोत. कागदपत्र आता तुम्हाला काय काय लागणार आहेत, आपण ज्या पद्धतीनं वरी निकषासाठी पाहिलेले आहेत त्याच पद्धतीचे काही आहेत. तुमचं गुणपत्रक पाहिजे शैक्षणिक पात्रतेचं, M S C I T, नंतर मग ट्रिपल सी, पॅन कार्ड, जे काय आपण वरी पाहिलेलं होतं त्याच पद्धतीचे हे तुम्हाला सर्व डॉक्युमेंट लागणार आहेत. आणि तुमचा जे काही लोकेशन असणार आहे त्या लोकेशनच्या ठिकाणचं तुमचं लॅटिट्यूड लँगिट्यूडमधलं एक फोटोची प्रत, त्याची उतारा जमिनीचा असेल, तुमचा भाड्याचा किंवा भाडेकरार वगैरे असेल ते तुम्हाला तिथे देणं बंधनकारक घालण्यात आलेलं आहे. त्यानंतर पुढे चालून जर पाहिलं तर आपण हे संपूर्ण तेच आहे, शपथपत्र देणं गरजेचं आहे सरकारी सेवेत नसल्यामुळं किंवा सी एस सी I आपले सरकार सेवा केंद्र नसल्यामुळं. हे धुळे महानगरपालिका क्षेत्रातील आता जागा इथं तुम्हाला देण्यात आलेली आहे, रिक्त जागा संपूर्ण देण्यात आलेली आहेत, प्रभागावाईज देण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये शिरपूर नगर परिषद क्षेत्र असेल, धुळे क्षेत्र असेल, हे सविस्तर कोणत्या ठिकाणी किती जागा आहेत, मंजूर केंद्राची संख्या किती आहे तिथं आणि जे काही देय केंद्रांची संख्या किती आहे ही सविस्तर यादी ह्याच्यामध्ये आहे. तुम्हाला ही जर पी डी एफ पाहिजे असेल तर नक्की कमेंटमध्ये पी डी एफ म्हणून तुम्ही टाईप करू शकता. त्यानंतर तुम्हाला ही पी डी एफ देण्याचा प्रयत्न नक्की व्हॉट्सअपवरती वगैरे केला जाईल किंवा आपल्या चॅनलवरती व्हॉट्सअपचा ग्रुप आहे त्यावरती ग्रुप जॉईन करूनसुद्धा तुम्ही ह्याची संपूर्ण माहिती हे तुम्ही पी डी एफद्वारे घेऊ शकता किंवा आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देण्याचा आपण ही पी डी एफ प्रयत्न करणारच आहोत. हे सविस्तर पाहत असताना पुढे संपूर्ण जी काही ही यादी आहे सविस्तर तुम्ही पाहून घ्या. इथं प्रत्येक गावाचं नाव वगैरे तुम्हाला वाचून दाखवणं पॉसिबल नाही आहे, त्याच्यामुळे ही जी केवढे नावं आहेत किंवा जेवढे ज्या काही रिक्त जागा असतील त्याची यादी ही तुम्हाला संपूर्ण पी डी एफ स्वरूपामध्ये आपण देण्याचा प्रयत्न करणारच आहोत. हां, हा जो काही अर्ज नमुना आहे ह्याच्यासाठी तुम्हाला प सर्वप्रथम ह्याच्यामध्ये जो काही इकडे तुम्हाला दिनांक आहे तो दिनांक टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर मग तुमचे फोटो इथं चिटकवायचे आहे. ऑलरेडी त्यांचं प्रति कुणाला अर्ज करायचे ते दिलेलं आहे, विषय दिलेला आहे आपले सरकार सेवा केंद्र ह्याच्यात तुमचं नाव टाकायचं. त्यानंतर तुमचं अर्जदार श्री तुमचं नाव टाकून घ्यायचं आहे, परत अर्जदाराचं नाव टाकून घ्यायचं, mobile number, email I D, पत्ता संपूर्ण टाका, तुमचा घर नंबर, प्लॉट नंबर, गल्ली, कॉलनी, गाव, तालुका, पिनकोड टाका, लॅटिट्यूड लँगिट्यूडसुद्धा तुम्हाला टाकायचं आहे. सी सी I D कधी मिळाली, त्यानंतर प्रमाणपत्राचा कच क्रमांक असेल किंवा जानेवारी पंचवीस ते जानेवारी सव्वीसपर्यंत किती ट्रान्झॅक्शन झाले तुमच्या डिस्ट्रिक्ट मॅनेजर सी एस सीची यांना विचारू शकता. आधार कार्ड टाका, पॅन कार्ड टाका, एम एस सी I टीचा नंबर टाकून घ्या आणि पोलीस व्हेरिफिकेशन असेल तर त्याचाही नंबर टाका आणि संपूर्ण शैक्षणिक पात्रता वगैरे काय असेल ते टाकून घ्यायचं आहे. आणि खाली जे काही तरी विनंती की मला डॅडॅश या ठिकाणी महासेवा केंद्र म्हणजे तुम्ही ज्या ठिकाणी अर्ज करत आहात त्या ठिकाणचं नाव ते टाकून तुम्हाला खाली आपला विश्वासू म्हणून तुमची नाव वगैरे टाकून सही करून घ्यायची आहे. त्यानंतर पुढे चालून तुमचं जे काही एम एस सी I टीची संपूर्ण माहिती भरा, सी सी सीची, ट्रिपल सी किंवा तुमचं बारावी असेल, जे एज्युकेशन असेल ते संपूर्ण ह्या बॉक्समध्ये माहिती सही करून भरायची आहे. खाली तुमचं नाव टाकून सही वगैरे करून अशा पद्धतीनं हा अर्ज तुम्हाला
जिल्हाधिकारी कार्यालय येथे द्यायचा आहे.
तर अशा पद्धतीनं तुमचे जे काही डॉक्युमेंट्स असतील ते सविस्तर अर्ज आपण सांगितलेल्या पद्धतीनं अर्ज तुम्हाला करायचा आहे आणि त्यानंतर तुमचा अर्ज सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपर्यंत अर्ज हा तुमचा दाखल झालाच पाहिजे. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.